आचेगाव शिवारातील शेतातील पत्राशेडमधून विविध साहित्याची अज्ञात चोरट्याकडून चोरी. दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून ते दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजीच्या सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव शिवारातील शेती गट क्रमांक 543/1 या फिर्यादीच्या शेतातील पत्राशेडमधून अज्ञात इस्माने साहित्याची चोरी केली. भीमाशंकर तुकाराम खांडेकर, वय वर्षे 64, राहणार आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सदर घटनेत 7000 रुपये किमतीचा एक लक्ष्मी कंपनीचा 5 HPचा मोटार, 600 रुपये किमतीचा LTLK starter, 800 रुपये किमतीची ताडपत्री, 3000 रुपये किमतीचा काळ्या रंगाचा केबल वायर, 240 रुपये किमतीचा सहा विळा, 1200 रुपये किमतीचे सहा सीताफळ कटर असे एकूण 12,840 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात इस्माने चोरून नेला आहे. म्हणून अज्ञात इस्माविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक बंदी छोडे हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.